ते जिंकला भावांनो रिषभ पंतने. काय खेळला राव, जरी पण क्रॅकिंग फिफ्टी मारली असेल पण फील्डमध्ये येणं मोठी गोष्ट आहे. म्हणजे सीन असा आहे की बा रिषभ पंत भाई इंजर्ड झाला होता एक स्वीप शॉट खेळण्याच्या आधी, तर भाई काही म्हणा पण यार जे फिल्डिंग झाली नाही, पण रिषभ पंतने ट्राय ते केला, प्रयास केला, आऊट झाल्यानंतर विषय नाही, पण भाई तो फील्डमध्ये आला, कारण की भाई त्याच्याकडून चालणं पण होईना, टोल लागल्यानंतर समजते की एक सुजन टाईप येते आणि ते चालणं यार खूप मोठी गोष्ट आहे आणि ते फील्डमध्ये येतात ते खूप मोठी गोष्ट होती. तिथे यार खेळला आणि सिक्स मारला भाई, जास्त नाही खेळला तरी चालते, पण भाई थोडंफार ते खेळला. आणि रिषभ पंतले आपण एक एक करतो किंवा स्पीडली रिकव्हरी कवर करा भाई, आम्ही शॉ शॉर्ट्स व्हिडिओ टाकतो तिथं पाहू, आम्ही इंस्टाग्राम पेजवर टाकत असतो. आणि विषय येते भाई यार की फोर टेस्टमध्ये यार कुठं चालला भाई हे जे सामना आहे भाई तो कुठं चालला, तर बस सिम्पल गोष्ट आहे की हा सामना भाई इंग्लंडच्या पक्षमध्ये काही हद तक तर चालला, कारण की यार भाई इंग्लंडने जे पार्टनरशिप झाली ना क्रॉली आणि डकेटची, मग त्यासाठी भाई तोडणं खूप मोठं गोष्ट, कारण की भारतात जशी भाई बेन स्टोकने कर केला, बेन स्टोकने सात वर्षांचा पंजा खोलला, तर भाई भारताला पण पंजा खोलला, कारण की अंशुल कांबोज किंवा बुमरा भाई दोन्ही पण चालत नाही आहे. आणि यार सिराज पण आहे, तर ठाकूर भाईला कुठं ना कुठं करावं लागेल. ठाकूरची बॅटिंग खूप मस्त केली, बट भाई यार इथं भाई यानं मोठी गोष्ट की भाई बेन स्टोकसारखी स्विंग करावं लागेल. इंग्लंडचा तोच आहे की भाई जास्त इंग्लंड पेसर्स नेत नसते, पण बेन स्टोक माहिती आहे की कॅप्टन पण आहे आणि यार एक नंबर खेळत आहे. आणि आपण विक विकेटची पार्टनरशिप केली म्हणजे क्रॉली आणि डकेटची, तर क्रॉली आणि डकेट दोन्ही खेळतात, डकेट पहि पहिल्यापासून अग्रेसिव्ह खेळत होता. तर इथे एक चांगलं विकेट पार्टनरशिप पाहिजे होती, ज्यामध्ये भाई अंशुल कांबोजने बडी एक बॉलिंग केली, पण काही हद तक थोडी पण गेली, आखरी यार जडेजाने एक ब्रेक थ्रू दिला. तर इथे भाई सिम्पल गोष्ट आहे की ह्या सामन्यामध्ये भाई काही हद तक तर इंग्लंडच्या पक्षाने गेला, कारण की भाई टू हंड्रेडपेक्षा जास्त रन बनले, तुमचे दोन विकेट गेल्या, अजून आठ विकेट हातमध्ये आहे, तर जास्त रन बनले नाहीत, तर माहीत आहे थ्री हंड्रेड सेवन्टी एवढेच रन आहे आणि ते जास्त रन आहे नाही माझ्या मतानं. भारताला आज कमबॅक करावं लागेल, विकेटा काढावं लागेल इंग्लंडच्या, तेव्हा कुठं तो मॅच बनन, गेम बनेल, नाहीतर मग मला वाटत नाही की हा सामना भाई यार इंग्लंडकडे पक्ष होईल. जर भारताने केलं अजून एक चांगलं लक्ष करावं लागेल. आता एक मोठी दिक्कत आहे की रिषभ पंत नाही आहे, तर एक बॅटर अधिक राहावं लागेल. रिषभ पंतसारखा मिडल ऑर्डर जाईल तर एक भारताची हे मोठी गोष्ट आहे. आणि बॉलिंग पण तेवढी यार ओल्ड ट्रॅफर्डमध्ये जमत नाही, मँचेस्टरमध्ये बॉलिंग कमीच होत असते आणि तेवढी कंडिशन होती बॉलिंगच्या हातमध्ये होती, बॅटिंगच्या होत नव्हती. पण भाई काही दिवस झाले म्हणजे तुम्ही पकडा की दोन ते तीन दिवसात, तिसऱ्या दिवसात चौथ्या दिवसामध्ये ते बॅटिंगसाठी खूप फ्रीली असते आणि बॉलिंगसाठी कतई नसते. तर एक पकडा की तुम्हाला जर पाच सहा दिवस असेल तर तुम्हाला बॉलिंग करावं लागेल आणि तिथं यार भाई इंग्लंडला ध्वस्त करावं लागेल. तर इथे कुठेतरी एक लिमिटमध्ये आहे. आणि यार इथे एक संपर्क येते की यार भाई यार भारत इथून कसा मॅच काढेल. तर एक सिम्पल गोष्ट आहे की दर्शन काही घेऊ नका यार, आपल्या पेजला फॉलो केलं आपण सांगतो क्रिकेट इंग्लिश. तर इथे भाई यार विकेट टाकणं मोठी गोष्ट आहे. आणि यार एक येते की भाई जोफ्रा आर्चरनं बढिया बॉलिंग केली, तसेच भाई इंडियनला तर भाई सिराजला बॅक करावं लागेल, सिराजने ज्या प्रकारे केला आणि शार्दूल ठाकूरला आपण बॅक करावं लागेल. तर हे काही कंडिशन आहे. भाई इंडियन टीम चॅम्पियन म्हणते, इंडियन टीम यार कमबॅक करेल ऑब्विसली एक येते. आणि या थर्ड टेस्ट म्हणजे यार जे गलती केली होती ना लॉर्डमध्ये, तर भाई मँचेस्टरमध्ये करावं नाही. आणि यार ओल्ड ट्रॅफर्डचा हे असते. तर आपल्या पेजला फॉलो करून टाका इंस्टाग्राम आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर आता भेटूया पुढच्या.